नमस्कार मित्रांनो, आज मी श्रावणबाळ योजनेबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तरी चॅनलबद्दल दोन शब्द सांगतो मित्रांनो. सरकारी योजनासाठी आपल्या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा व सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा मित्रांनो, श्रावणबाळ योजना म्हणजेच ज्या मातापित्याला मूलबाळ नाही आहे अशांचा उदरनिर्वाह करण्यासाठी शासन त्यांना आर्थिक मदत करते, त्याला श्रावणबाळ योजना असे म्हणतात. तर बघा, थोडक्यात तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सर्वांनी सरकारी योजनेसाठी कंपल्सरी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब करून घ्या, घंटी ऑन करून घ्या व व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. व काही अडचण आली नसेल तर कमेंट करा व हा व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. मित्रांनो, ही मी वेबसाईट दिली आहे बघा,
गरीब गरीब जो गरीब.
या वेबसाईटवर तुम्ही अर्ज करू शकता. ठीक आहे, परंतु एवढी भानगड करू नका. ग्राहक सेवा केंद्रावरती जा जवळच्या व तिथं सायबर कॅफेवरती जाऊन फॉर्म भरून घ्या श्रावणबाळ योजनेचा. आता ही योजना कोणासाठी आहे? ज्यांना मूलबाळ नाही आहे अशा लोकांसाठी आहे. त्यांना शासनाकडून १५०० रुपये मिळत होते आधी, परंतु आता सरकार त्यांना 1000 रुपये, 2500 रुपये म्हणजे 1000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये. असा निर्णय मंत्रिमंडळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतलेला आहे. ठीक आहे, तरी आता बरेचसे असे उदाहरण आहे मित्रांनो की समाजामध्ये ज्यांना 5-5 मुलं आहेत ते लोकंसुद्धा या योजनेतून महिन्याला पैसे कमवतात. तर तुम्हीसुद्धा या गोष्टीकडे थोडं लक्ष देण्याची गरज आहे मित्रांनो, कारण समाजामध्ये लोकांना खूप आर्थिक अडचण आहे. तर माझी तरी इच्छा आहे प्रत्येक व्यक्तीने हा फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा व सरकारकडून पैसे घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा उदरनिर्वाह होईल व बेरोजगारी, दारिद्र्य, महागाई ही या योजनेच्या माध्यमातून लोकांना मदत होईल मित्रांनो. ठीक आहे, चला तर सर्वांनी नक्कीच हा उपक्रम करा. ठीक आहे, आणि काही अडचण असली मला कमेंट करा व या व्हिडिओच्या या योजनेची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लेखी स्वरूपात दिलेली आहे, ते सर्वांनी वाचून घ्या. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.